बऱ्याच वेळा काय होतं की मसालेदार भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो, आपल्याला काहीतरी चविष्ट आणि चमचमीत असं खायचं असतं. मग अशा वेळेला नेमकी कोणती भाजी बनवायची किंवा ती कशा पद्धतीने बनवायची हा आपल्याला प्रश्न पडतो. तर आज आपण पाहणार आहोत कोबीची चमचमीत आणि चविष्ट अशी भाजी, तीही एका वेगळ्या पद्धतीने. आपण जेव्हा कोबीची भाजी बनवतो तेव्हा चण्याची किंवा मुगाची डाळ घालतो. इथे आपण एक विशिष्ट वाटण वाटून ही भाजी बनवणार आहोत. यासाठी भाजी कशी बनवायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सविता, स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी ते 300 ग्रॅम म्हणजे पाव किलोपेक्षा थोडासा जास्त कोबी घेतलेला आहे आणि तो आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. आपण हवं तर सुरीच्या किंवा विळीच्या साहाय्याने किंवा चॉपरच्या साहाय्याने कोबी कट करून घेऊ शकता. कोबीची भाजी का खायची? तर कोबीच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी खूप प्रमाणात असतं, तसंच आपल्या डोळ्यांच्या दृष्टीसाठी कोबीची भाजी ही खूप फायदेशीर असते, म्हणून तिचा आपल्या आहारात हा समावेश असायलाच हवा. आता हे आपल्याला बारीक चांगलं चिरून घ्यायचं आहे. चिरून झाल्यानंतर आपल्याला कोबी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. वाटण वाटण्यासाठी खोबरं घेतलेलं आहे ओलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि जिरं घेतलेलं आहे. आता आपल्याला या खोबऱ्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत, पातळ पातळ काप करून घेऊयात. आपल्याकडे जर ओलं खोबरं नसेल तर आपण सुकं खोबरं घातलं तरी चालतं. आता खोबऱ्यामुळे भाजीला एक विशिष्ट चव येते. अशी भाजी कोकणात केली जाते आणि मी कोकणातच खाल्लेली आहे. आता आपण खोबरं, जिरं आणि लसूण वाटून घेऊयात. मिरच्या आपण आत्ता वाटायला घातल्या तरी चालतील किंवा नंतर कापून घातले तरी चालेल. मी नंतरच कापून घालणार आहे. पाण्याचा वापर न करता आपल्याला हे मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं आहे. आपण हे मिक्सरमधून वाटून घेऊया. आता इकडे आपण एक कांदा बारीक चिरायचा आहे. पाव किलोपेक्षा थोडासा जास्त कोबी असल्यामुळे एकच मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. कोबी जर जास्त असेल तर कांद्याचा वापर एकाऐवजी 2 केला तरी चालेल. टोमॅटो मी ते अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, कारण की टोमॅटो माझ्याकडे लहान नव्हतं, खूप मोठ्या साईजमध्ये होतं, म्हणून मी ते अर्धा चिरून घेतलेला आहे. आता हिरव्या मिरच्या मी ते 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या चवीला खूप तिखट असतात, डार्क हिरव्या रंगाच्या मिरची आपल्याला चांगली बारीक कट करून घ्यायची आहे. आता आपण गॅस ऑन करूया आणि कढई तापत ठेवूया. कढईत इथे मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं मी जास्त घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. आपण जवळपास 1 चमचाभर मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला यामध्ये घालायचं आहे जिरं. मी इथे अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. अर्धा चमचा जिरं मी वाटणात घातलेलं आहे आणि थोडासा हिंग आपण घालूया तेलामध्ये.
हिंगाची आपल्याला चांगली फोडणी द्यायची आहे. आता आपण घालूया कढीपत्ता. कढीपत्त्याची 7-8 पाने मी इथे घातलेली आहेत. आता आपल्याला घालायचा आहे कांदा. कढीपत्ता चांगला तेलात तळून निघाला की घालायचा आहे कांदा. एक मीडियम आकाराचा कांदा आपण मगाशी बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला घालायचा आहे. कांदा चांगला थोडासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगाचा झाला यामध्ये घालायची आहे आपल्याला हिरवी मिरची, जी आपण मगाशी बारीक कट करून घेतलेली आहे. हिरवी मिरची आपल्याला तेलात चांगली भाजून घ्यायची आहे. आता हिरवी मिरची आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकतो. आता हिरवी मिरची चांगली भाजली यामध्ये घालायचं आहे आपल्याला टोमॅटो, जे मगाशी आपण बारीक चिरून घेतलेलं आहे ते. काही ठिकाणी आंबट आवडीने खाल्लं जातं तर त्यांनी टोमॅटोचा थोडा जास्त वापर केला तरी चालेल, फक्त त्यातल्या बिया काढून टाकायच्या आहेत चिरताना. आता हे चांगलं आपण परतून घेऊया तेलामध्ये. आपण जे मगाशी एक विशिष्ट वाटण केलेलं आहे ते आपल्याला घालायचं आहे. खोबरं, लसूण आणि जिऱ्याचं चांगलं तेलामध्ये हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटण जेव्हा आपण तेलात हे परतून घेतो तेव्हा खूप सुंदर वास येतो. वाटण चांगलं आपल्याला सोनेरी रंगाचं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. जास्त जाळायचं नाहीये. गॅसची फ्लेम आपल्याला इथे आता थोडी स्लो केली तरी चालेल. आता घालूया हळद. मी इथे पाव चमचा हळद घालते. हळद घातल्यानंतरही आपण चांगलं परतून घेऊया. लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही भाजी बनवायची आहे. कोबी शिजायला फारसा वेळ लागत नाही, तो सहज वाफाळला जातो. आता हे आपलं चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कोबी घालायचा आहे. कोबी मी इथे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बऱ्याचदा काय होतं की कोबीचा वास येतो, त्यामुळे मी अगोदर चिरण्याच्या आधी मी धुवून घेतला होता आणि चिरण्यानंतरही मी 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता हा कोबी आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये कोबी शिजला की हा कमी होतो. आता आपल्याला दिसताना थोडंसं जास्त दिसतो, पण तो एकदा शिजला की थोडासा कमी होतो. आपल्याला कोबी शिजवताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. चांगलं तेलामध्ये आपण कोबी परतून घेऊया. गॅस आपण मीडियम ठेवला तरी चालेल. मीडियम ठेवला की आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हा कोबी आपल्याला वाफाळून घ्यायचा आहे. तर 1 ते 2 मिनिटं आपण असा चांगला तेलामध्ये कोबी परतून घेऊया, म्हणजे त्याची चवही खूप छान लागते. अशा पद्धतीने आपण सारखं हलवून कोबी परतून घेतला की मीठ घालूया. म्हणजे आता कोबी आपला थोडासा कमी झालेला आहे, मीठ घालूया. मीठ चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला जर मीठ घातलं की त्याचा आपल्याला अंदाज येत नाही, म्हणून थोडासा कोबी परतल्यानंतरच मी इथे मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला हा 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर वाफाळून घ्यायचा आहे, 5 ते 7 मिनिटांसाठी फक्त.
झाकणी ठेवूया आपण याच्यावरती आणि गॅसची फ्लेम ही लोड करूया आणि चांगला कोबी आपण 7 ते 8 मिनटं वाफाळून घेऊयात. आता 7 ते 8 मिनिटांनंतर आपण पाहू शकता आपण एक वाफ काढून घेतलेली आहे. आपला इथे जवळपास 50% कोबी हा शिजलेला आहे. आता आपल्याला पुन्हा झाकण ठेवायची गरज नाही, कारण की कोबी हा खूप पटकन शिजतो. आपण असं एकसारखं हलवत कोबी परतून घेऊया. आता थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मी थोडीशी बारीक चिरून घातलेली आहे. आता इथे आपली कोबीची भाजी तयार आहे. 10 ते 12 मिनिटं लागतात फक्त कोबीची भाजी बनायला, कारण की हा कोबी हा खूप पटकन वाफेवरती शिजतो. कोबीचा फार जास्त गाळ करायचा नाहीये. खूप सुंदर आणि चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आपल्या जर चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अशा खास भाज्या आपण करून ह्या पाहिल्याच हव्यात. एका वेगळ्या पद्धतीने भाजी केली की त्याची चव सगळ्यांना आवडते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.